ओदिशात सुरू असलेल्या अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या परिषदेचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार समारोप. महायुतीत कुठलेही मतभेद आणि समन्वयाचा अभाव नाही, चर्चेनंतर कोणतं खातं कोणाकडे द्यायचं याचा निर्णय अपेक्षित असल्याचं शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचं स्पष्टीकरण. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये EVMमध्ये फेरफार झाल्याचा दावा करणाऱ्याच्या विरोधात राज्य निवडणूक आयोगाची तक्रार, मुंबई पोलिसांकडून गुन्हा दाखल. सरसंघचालक मोहन भागवत यांच्याकडून आधुनिक लोकसंख्या शास्त्राचा हवाला देत देशाच्या घटत्या प्रजनन दराबाबत चिंता व्यक्त. तेलंगणमधल्या मुलुगू जिल्ह्यातल्या जंगलात झालेल्या चकमकीत 7 नक्षलवादी ठार. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष म्हणून जय शहा यांनी कार्यभार स्वीकारला. हे पद भूषवणं ही सन्मानाची बाब असल्याची दिली प्रतिक्रिया. सय्यद मोदी बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी. महिला दुहेरीचं विजेतेपद त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंदनं पटकावलं. आणि फेंजल चक्रीवादळामुळे उत्तर तामिळनाडू आणि पुद्दुचेरीत जनजीवन विस्कळीत, मदत आणि बचाव कार्य सुरू. नमस्कार.